अमानवतेला घरात घुसून मारणाऱ्या पॅन्थरशी ओळख आहे. शब्द नामदेवाचे, शब्द नामदेवाचे, रक्तात आमच्या माज आहे. एक कुणाच्या बापाला नाही घाबरत. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाघ आहे. हे रक्त उगी सळसळ सळसळ करत नाही. या रक्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचलेत. अरे, गुलामगिरीला फाट्यावर मारतो. कशाला? गुलामगिरीला फाट्यावरती मारतो, कारण बाप आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही बोलायची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. हा माज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे कि तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं. तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं. डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के बच्चे क्रांति को तो हमारे खून में ही रखते हैं. ए भल्या भल्यांना झुकवायची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला दिली. कुणाच्या बापाला नाही घाबरणार. हा माज करणार मी शेवटच्या श्वासापर्यंत. मी भरपूर मी असं म्हणत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.